रजिस्टर नंबर सातशे पंचेचाळीस चोवीस या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी असं स्टेटमेंट देत आहे जनसंघर्ष निधी लिमिटेड या बँकेच्या किंवा निधी कंपनीच्या आज चार संचालकांना अटक करण्यात आलेली आहे हे सदस्य जे चार संचालक आहेत ते गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत फरार होते त्यांना आपण आम्ही स्वतः तसेच स्थानिक पुणे शाखा येथील पथक ए पी आय महाले आणि त्यांची टीम असं तपासका आम्ही पुणे आणि लोणावळा परिसरात जाऊन लोणावळा येथून ताब्यात ये घेतलेला आहे आणि त्यांना आज रोजी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे आज त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे त्यांना न्यायालयात हजर करून त्यांचा पी सी आर घेतल्यानंतर त्यांनी या रकमेचा जो अपहार केलेला आहे या सदर रकमेबाबत त्यांच्याकडं सविस्तर आणि सखोल तपास करण्यात येईल त्याचप्रमाणे या पैशाच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र कुठे काही मालमत्ता स्थावर असेल किंवा जंगम मालमत्ता असेल ती घेतलेली आहे का याबाबतचा तपास देखील सदर आरोपीकडे करण्यात येईल त्याचप्रमाणे ठेवीदारांच्या पैशांच्या रिकवरीसाठी या ज्या संचालक मंडळांच्या नावे असणाऱ्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ता सीज करून त्या जप्त करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शासनाकडं या आरोपींचा आर संपल्यानंतर पुढील पंधरा दिवसामध्ये हा पोलीस विभागामार्फत सादर करण्यात येईल सर्व ठेवीदारांना पोलीस विभागातर्फे त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की त्यांनी संयम ठेवावा आणि सदर प्रकरणामध्ये त्यांना संपूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न हा प्रशासनामार्फत केला जाईल धन्यवाद એ ગાડીઓ આ ઇધે લાવ ક્લિયર કરાવાના એ રોડ ગાડીઓ લાવવાના છે જનાર કાડ